लाईव्ह सेशनला यावं अशी विनंती करून मी या ठिकाणी लाईव्ह सेशन चालू करत आहे. तर बऱ्याच लोकांच्या वेगवेगळ्या समस्या असतात, त्या समस्या कमी करण्यासाठी, त्या समस्यांचं निर्मूलन करण्यासाठी वेगवेगळे उपाययोजना असतात. त्या उपाययोजना कशा पद्धतीच्या असतात त्याविषयीचं तुम्हाला थोडक्यात मी मार्गदर्शन या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करणार आहे. तर बरीच लोकांचं असं सांगणं असतं की आम्हाला खाजा येतात, परंतु त्या खाजा बऱ्या होत नाहीत. डॉक्टरांची वेगवेगळ्या ठिकाणी ट्रीटमेंट चालू असते, परंतु ट्रीटमेंट चालू केली तरीसुद्धा विशेष असा फरक पडत नाही. जोपर्यंत आम्ही क्रीम लावतो, म्हणजे बाह्य उपचार करतो तोपर्यंत बरं असतं, आणि एकदा क्रीम बंद केली की परत येरे माझ्या मागल्या असा प्रकार असतो. तर हा प्रकार कमी करण्यासाठी, फंगल इन्फेक्शनचा त्रास कमी करण्यासाठी मी तुम्हाला थोडक्यात काही उपाय सांगणार आहे, काही थोड्याशा काही गोष्टी सांगणार आहे, थोडक्यात सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही टिकून राहावं आणि गरजूपर्यंत हा व्हिडिओ लाईक करून शेअर करावा अशी विनंती करून मी आपल्याला या ठिकाणी बऱ्याच गोष्टी सांगतोय. नीट टिकून राहा. फंगल इन्फेक्शनसाठी उदंड झाले त्वचारोग डॉक्टर असं सांगितलं जातं. उदंड झाले, भरपूर झाले, तुम्ही आता वेगळं काय देणार आणि तुमच्या चार पाचशे रुपयाच्या औषधाने आम्हाला काय फरक पडणार? आम्ही चार चार पाच पाच हजार रुपये खर्च केले तरी आम्हाला रुपयाचा फरक पडला नाही. फरक पडतोय, नाही असं नाही, जोपर्यंत औषधोपचार चालू आहे तोपर्यंत फरक पडतोय, परंतु औषधोपचार बंद झाला की आम्हाला जैसे थे, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, ए रे माझ्या मागल्या ताकगुणी चांगल्या, तर अशी एक आपल्याकडे म्हण आहे. तर त्या म्हणीच्यानुसारच जोपर्यंत औषधोपचार चालू आहे तोपर्यंत बरं वाटतंय. तर त्यासाठी तुमचा आजार पूर्णतः बरी करण्यासाठी काय उपचार असतात, त्या उपचाराच्या अनुषंगाने काही गोष्टी सांगतो. तुम्ही हे बघा, आपलं वातावरण उष्णकटिबंधात आपण भारतवर्षात मोडतो. अशा वेळेला तुम्ही जर जीन्सच्या पॅन्टी जर घालत असाल, जीन्स पॅन्ट, ह्या जीन्स पॅन्ट घालणं आपल्यासाठी हितकारक असतं. ह्या जीन्स पॅन्टमुळं आजही बघा, म्हणजे आपल्याकडे जे भारतामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ या भागामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्या भागामध्ये त्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी असं, मॅडम मॅडम सांगा फक्त, ते पेशंट फोन करेल म्हणाल. बऱ्याच भागामध्ये आपण जर बघितलं नाही का, हां, तर अशी अडचण असते की अशी अडचण असते बऱ्याच भागामध्ये की तामिळनाडू, आंध्र, केरळ लुंगी लोक वापरतात, त्यामुळं तिथे उष्ण वातावरण जरी असलं, उष्णता जरी असली तरी त्या ठिकाणी त्याचा त्रास होत नाही बऱ्याच लोकांना, आणि फंगल इन्फेक्शन त्रास होत नाही. परंतु मुंबई, पुणे, नाशिक किंवा वेगवेगळ्या शहरामध्ये तुम्ही जर जीन्स पॅन्ट घालता आणि गरम होतंय तर तुम्ही कुठल्या पाला अमेरिकेच्या डॉक्टरची ट्रीटमेंट जरी ठेवली तरी तुम्हाला विशेष असा फायदा होणार नाही. त्यामुळं जीन्स पॅन्ट घालू नका असा संदेश मला तुम्हाला, ज्यांना त्वचारोग आहे त्यांनी घालू नका. विशेषतः स्त्रीवर्गांनी पी सी ओ डीचा त्रास असेल त्यावेळेला जीन्स पॅन्ट घालू नये असं शास्त्रात सांगितलेलं. म्हणजे शास्त्रात सांगितलेलं असतात की असे घट्ट कपडे घालायचे नसतात, पण तरी लोक एक फॅशन म्हणून घालतात आणि आयतंच रोगाला आमंत्रण करत असतात. तर आयतंच रोगाला आमंत्रण तुम्ही करू नका. तुम्ही स्वतःहून स्वतःच्या आजारपणाचा खड्डा काढता, तो आजारपणाचा खड्डा काढू नये यासाठी सिंपल गोष्टी असतात, साध्या गोष्टी असतात, तुम्हाला माहीतसुद्धा असतात, परंतु तुम्ही त्याकडे कानाडोळा करता. तर एक दुसरी गोष्ट, तुम्ही आहारामध्ये जर लोणची, पापड, दही, ताक, आजकाल बघा जरा गरम झालं की बऱ्याच ठिकाणी एक मेनू असतो हॉटेलमध्ये, ताक किंवा दही किंवा मठ्ठा पिला जातो. लोक आवडीने सांगतात, आम्ही ताक दही मठ्ठा प्या, आपला उष्णतेचा त्रास कमी होऊन जाईल, गरमीचा त्रास कमी होऊन जाईल. अहो तुम्हाला सांगितलंय कोणी, तुम्ही असं का करता? दही ताकानं काय उष्णता तुमची कमी होईल का? दही ताकानं उष्णता वाढते, परंतु आपला एक समज असतो किंवा आपल्याला एक मनावरती असा प्रचंड पायंडा ठरलेला असतो की गरमीमध्ये दही ताक पिलं, दही ताक खाल्लं तर त्रास कमी होऊन जाईल, उष्णतेचा त्रास कमी होऊन जाईल. उष्णतेचा त्रास कमी होत नाही, उलट त्रास वाढतात. माझ्याकडे एक मा एक दोन दिवसावर पेशंट आले होते, स्किनच्या विषयाच्या अनुषंगाने सांगतोय. तर त्यांना सांगितलं की तुम्ही, अहो आम्ही सगळे औषधोपचार करतोय, परंतु मला दुपारी जेवणाला दही लागतं, रात्री जेवणाला दही लागतं, मी ताक भरपूर प्रमाणात पितो उष्णता कमी करण्यासाठी, मला उष्णतेचा त्रास होतोय, मला मुळव्याचा त्रास होतोय, स्किनचा त्रास होतोय. तर तुम्ही औषधोपचाराचा तुम्हाला एकही रुपया फायदा होणार नाही. औषधाचा तुम्हाला फायदा होईल कसा? तुम्ही आहार विहार जर चांगल्या पद्धतीने ठेवला नाही तर तुम्हाला त्रास शंभर टक्के होणार आहे. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. तिसरी गोष्ट तुम्हाला असं सांगतोय की बऱ्याच लोकांना आजकाल म्हणजे बऱ्याच लोकांच्या घरी एक खा जेवण करताना म्हणजे मिठाचं प्रमाण नीट टाकलं जात नाही. ज्या गृहिणीला मिठाचं प्रमाण जमतं ती स्वयंपाक उत्तम पद्धतीने करते, परंतु मीठ कधी कमी होतंय कधी जास्त होतंय असं असेल तर तिने आपलं सासूकडे जाऊन थोडंसं नीट काही गोष्टी किंवा जुन्या लोकांकडे जाऊन चार गोष्टी जरा शिकून घ्याव्यात. कारण बरेचसे आजार हे स्वयंपाकगृहातील चुकीच्या सवयी, चुकीच्या खानपानामुळे होत असतात. तर वरून मीठ टाकण्याची गरज लागली नाही पाहिजे कधीही. तर वरून मीठ टाकू नका असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. वरून मीठ टाकू नका. आपलं जरी आळणी असेल तरी तुम्ही ते गपगुमान खावं किंवा घरच्यांना सांगावं, तुम्ही जर असं हे करावं. आचारी लोकांना विशेषतः जास्त स्किन विकार होतात आचारी लोकांना, कारण त्यांना भट्टीमध्ये काम करावं लागतं, भट्टीमध्ये काम करावं लागतं. या भट्टीमध्ये काम केल्यामुळं <coughs> आपसुकच आणि सप्र सतत त्यांना चव बघावी लागते जेवणाची. मीठ कमी आहे का, तेल कमी आहे का, तिखट कमी आहे का. त्यामुळे आचारी लोकांचे त्वचा विकार बरे होत नाहीत. तर त्यांच्यासाठी एक दोन उपाय सांगतो. अशा लोकांनी दुर्वा, दुर्वाचा रस, दुर्वा आपली हरळी असते, हरळी वाटून त्याचा रस साधारण एक दोन चार चमचे एक आठवड्यातून तीन चार वेळा तरी घ्यावाच घ्यावा, त्याने अतिशय फायदा होऊन जाईल. आवळा सरबतसुद्धा अशा लोकांनी घ्यावाच घ्यावा. आवळा सरबतासुद्धा छान पद्धतीने फायदा होत असतो.
कोकम सरबताचा फायदासुद्धा अशा लोकांनी अवश्य घ्यावा, त्याचासुद्धा छान पद्धतीने फायदा होत असतो. तर या गोष्टी असतात, या गोष्टींचा विचार आपण करणं गरजेचं असतं. या गोष्टी तुम्ही पाळाव्यात, कराव्यात. एक उपाय सांगतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. कडुनिंबाची पानं घ्या, हळद घ्या, अडुळशाची पानं घ्या, तुळशी तुळशीची पानं घ्यायची, वाटायची पाण्यात टाकून, आणि ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन आहे त्या ठिकाणी जरी लावले तरीसुद्धा बऱ्यापैकी रिझल्ट मिळत असतो. तर सिंपल गोष्टी असतात, साध्या गोष्टी असतात, त्या गोष्टींचा वापर तुम्ही केला तर तुमचे आजार हे नक्कीच बरे होऊन जातील. व्हिडिओ हा गरजूपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती करून व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीने आरोग्य मिळो अशी प्रार्थना व्यक्त करून व्हिडिओ संपवतो. रामकृष्ण हरी. ठेवा.